नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या मैदानाचा दोन नंबरचा मानकरी ठरला आपल्या सर्वांचा लाडका बाक्याबाई आणि अ, सोबत पाहला अ, खिंडीचा बावऱ्या. काय सांगाल दादा, कसं नियोजन झालेलं आजचं?
अ, हे नियोजन मामांनी केलं होतं आणि अ, ते पण अ, मैदान म्हणजे खानापूर म्हणजे देवखिंडी खानापूर ह्याच भागामध्ये मोडतं वाटतं नाही का.
बर. बर
तर मामांना फोन केला त्यांनी की आपल्याला बैल पाहिजे, आपली गाडी पळलेली आहे, मागं चोराड्यामध्ये एक नंबरचा मानकरी झाली ती गाडी.
बर.
त्याच्यामुळं मामानी पण अ, काय त्यांना काय न बोलता बैल शब्दावर दिला त्यांच्या.
अ, भैया, सांगली भागातलं सर्वात मोठं मैदान आज अ, आयोजित झालेलं, काय सांगाल मैदानाबद्दल आणि एवढ्या रकमेची अ, जी मैदान आहे ते आयोजित केली पाहिजेत का, काय वाटते?
हो. हो, केलं पाहिजे आणि मैदान आयोजित केल्याच्या नंतर ना ते असं पारदर्शक झालं पाहिजे. जसं की आज अ, घाटमाता केसरी मैदान पारदर्शक पडलं, चांगलं रितसर मैदान झालं, रास्त मैदान झालं, एक नंबर मैदान झालं.
हा, बर. अ, आता मला वाटते अ, जवळपास दोनशे किलोमीटर तुम्ही अ, सकाळी चार वाजता निघाला.
हो.
अनिल भाऊशी बोलणं झालं माझं, चार वाजता सकाळी निघलेलं, तरी काय आव्हान असते की इथं येऊन परत गटाला पळायचं, परत सेमी आणि फायनल, काय सांगाल?
हो. काय नाही की फक्त कुठंतरी गुलालाच पात्र व्हावं एवढंच, आणि तो आपली कायमच इच्छा पूर्ण करतो, त्याच्यामध्ये काय वादच नाही त्याचा.
बर. जी एक क्षमता आहे की कुठलाही बैल त्याच्यासोबत पळू द्या, नवीन वासराला शंभर टक्के उजेडात आणणार म्हणजे आणणारच, त्याबद्दल काय सांगाल, त्या वैशिष्ट्याबद्दल काय सांगाल?
हो. हो हो. काय नाही, त्याला त्याला फक्त वासरानी साथ दिली ना की तो करून दाखवतो, त्याच्यामध्ये तेवढी धमक आहे.
बर.
दोन नंबरातले तीन नंबरातले बैल घेऊन पळतो का तो.
आता मला वाटतंय हजार माचीला पण अं, खूप सुंदररित्या गुलाल घेतला.
हो.
बरेच प्रेक्षकांची इच्छा होती की गुलाल घ्यावा आपल्या बाकाबाईने आणि दोन नंबरचा मानकरी ठरला.
हा.
अं, काय सांगाल, म्हणजे अं, त्याच्या आधी दोन तीन मैदानं जरा थोडीशी फेल झालेली, त्याबद्दल काय सांगाल?
हो हो. चालायचं आता थोडंफार इकडं उन्नीस वीस होत असते.
हा,
त्या दिवशी त्यांनी गुलालामध्ये हे केलं, आम्हाला पण थोडं चांगलं वाटलं आणि आम्हाला काय त्याच्याकडून कोणती अपेक्षा राहिली नाही, त्यामुळं आपण काय एवढं काही नाराजगी होत नाही.
बर. सर्व अपेक्षा त्यानं पूर्ण केली शंभर टक्के.
हो, सर्व सर्व.
आणि मला वाटतंय बबलू चाचांना लागलेले त्या दिवशी, आज आलेले बबलू चाचा मैदानामध्ये, आता कशी वाटते तब्येत?
आता बबलू चाचांची तब्येत पण चांगली आहे,
ठणठणीत.
हा,
त्यामुळं बबलू चाचांचे जे काही फॅन फॉलोअर्स असतील त्यांना एकच सांगतो की बबलू चाचा व्यवस्थित आहेत, आठ पंधरा दिवसांनी त्याच्या पण तुम्हाला दिसतील.
बर. आगामी नियोजन कसं असणार आहे आपल्या बकासूरचं?
आगामी नियोजन आता ते मा
इथे कळतंयच आम्हाला, पण तुमच्या हस्ते पण जरा
आगामी नियोजन आता मामांनी असं म्हणजे मला मला बाहेरून कळलं होतं की बावीस तारखेला आहे नियोजन, मग काय फिक्स पण अजून काय माहीत नाही आणि पायरा तर कोणालाच कळत नाही, आम्हाला तर काय कोणालाच समजत नाही.
माहिती. बर, डायरेक्ट मैदानात आलं की काय.
हो.
अनिल भाऊ, अं, तुमच्याकडे येतो. अं, काय सांगाल, प्रशांत ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग कसं वाटतं माईक वर?
ड्रायव्हिंग चांगलं वाटलं.
हा
म्हणजे अं, जेव्हा आपल्याला खरंच अं, गुलालाची गरज असते, निकालाची गरज असते, तेव्हा प्रशांत ड्रायव्हर शंभर टक्के आम्हाला गुलाल मिळवून दिलेला आहे.
हा
प्रशांत ड्रायव्हरची खासियत आहे आणि त्यांना एक अं, म्हणजे सलगरी ड्रायव्हर म्हणून ओळख, म्हणजे ते एक शब्दच वेगळा वाटतो आणि तो त्यांना सूट पण होतो.
हा हा सलगरी ड्रायव्हर, हा, सातारची शान आहे.
सातारची शान आहे.
आणि अं, मला वाटते अं, गटाला तुम्ही पाहिलं असेल की एक प्रकारची ते जी, अं, प्रशांत दादाची टेक्निक आहे की अं, त्यानं पहिल्यांदा थाप अं, बकासूरला मारली, नंतर बावऱ्याला मारली, बकासूरला निम्म्यातून वडून धरला त्याने, बक्याला वडूनच धरायला लागतं का, त्याबद्दल काय सांग?
हां. हो हो हो. हां. अ, गटाला गाडी सिंपल चालवली आपल्या प्रशांत ड्रायव्हरनी.
हा.
सिंपल, अगदी सिंपल चालवली. सेमीला लढत होती, अटीतटीची लढत होती आणि फायनलला सगळ्या गाड्या टॉपला होत्या, टॉपच्या होत्या.
हा.
दोन नंबर जरी केला तरी खूप आनंद झाला, कारण अ, गुलाल महत्वाचा आहे.
हा. बर. गुलाल महत्वाचं आहे.
ती पण गा- बैल वास बैल आपल्यासोबत पळायला होता, ह्याच्या आधी चांगला पळाला होता.
बर, मला वाटतं निमसोडला ही जोडी पाहिलेली, तिथं पण एक नंबर केलेला.
आपल्याला एक नंबर केला. सेमी आपण कडनं काढला होता, फायनल एक नंबर केला होता आपण.
बर, त्या आठवणी जागे झाले.
शंभर टक्के.
फायनलला लय लढत जबरदस्त झाली, असं वाटत नव्हतं की बाबा कुठली गाडी लागली हे शेवटपर्यंत माहित नव्हतं. काय सांगत?
अ, नाही, सगळ्याच गाड्या टॉपच्या होत्या.
हा,
एक दोन गाड्या नवीन चेहरा पण आज उजेडात आलं, त्यांना पण शुभेच्छा आपल्याकडनं.
बघतोय जोरात. हा,
हा, कारण अ,
फायनल नंतर काय स्वभावात फरक काय जाणवला?
स्वभावात म्हणजे पाहणी करत नाही बैलाला तोपर्यंत थोडस त्रा म्हणजे त्याला काय करावं काय नाही असं सुचत नाही.
हा.
एकदा पाणी केलं की बैल सोडायला लागतो आणि मग परत दहा पंधरा मिनिटं झाले की फॅन फॉलोसाठी शांत राहतो.
हा,
जसं त्यांचं प्रेम आहे तसं त्याचं बी त्यांच्यावर प्रेम आहे, त्यामुळे थांबावं लागतं त्याला शांत.
अं, चालतंय दादा, ही भविष्यामध्ये जोडी आम्हाला पाहायला भेटेल शंभर टक्के चांगली पाहिजे.
पळेल पळेल, चांगली पळेल. ओके, धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे.
बोला.
मित्रांनो, अं, आजचं मैदान खऱ्या अर्थानं गाजवलं ते बावऱ्यानं आणि बकासूर या जोडीनं, आणि आजच्या मैदानाचे अं, दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, माईक जरा वरून. अं, काय सांगाल आज कशा पद्धतीने जोडी पाहिली?
नमस्कार. जोडी एक नंबर पळाली.
बर.
आम्ही निमसोड मैदानाला पण पळालो होतो, एक नंबर केला होता. आज पण गाडी चांगली पळाली आणि मैदान पण पूर्ण रास्त झालं.
अं,
एक नंबर अं, मैदान प आपलं अं, झालं, योग्य मैदान झालं.
मैदान सकाळपासून निर्णय वगैरे चोख झाले एकदम, म्हणजे कुठल्या बैलगाडी मालकावर वगैरे अन्याय वगैरे नाही झाला?
पूर्ण आमचा नाही नाही अन्याय वगैरे झाला नाही. नरवीर ग्रुपनं छान मैदान पार पाडलं आणि क- एक नंबर नियोजन होतं सगळं आणि ग- एक नंबर गाड्या पळाल्या.
बर. बर. अं, मला वाटते गटाला जरा थोडस कमी स्पीड लागलेलं, परंतु सेमी आणि फायनलला चांगलं स्पीड लागलं. काय सांगाल?
हा, थोडी कमी पळाली होती गाडी, पण सेमीला आणि फायनलला चांगली गाडी पळाली.
हा. बर. अं, गटाला तुम्ही पाहिलं निम्म्यापर्यंत गाडी अं, म्हणजे बाकीची पुढे होती, त्यानंतर ती शेजारची गाडी होती ती जरा पुढे गेली, परंतु आपल्याला माहिती आहे बकासूर अं, निकालाला कसा पोहतो. काय सांगाल त्याबद्दल?
दोन्ही बैल निकालाला हवरे आहेत.
हा.
दोन्हीही अं, जेव्हा कच्च्या जवळ येतो तेव्हा कच्च्या निकाल घेण्यासाठी दोन्ही पण निकालात घुसतात.
बर.
त्यामुळे एक नंबरच गाडी पुढं आम्हाला पळते हे माहीत आहे. आम्ही त्या हिशोबानेच नियोजन करतो.
अं, बावऱ्या ह्याची सुरुवात कुठून झालेली, म्हणजे कुठून घेतलेला वगैरे काय?
सो बावऱ्याचा सातवं मैदान आहे आमच्याकडे आल्यापासून.
बर.
आज अ, पाच मैदान गुलालात आहे.
हा.
आजचं ते सहावं मैदान आहे.
बर.
सहा मैदान गुलालमध्ये पळला, एक मैदान आम्ही मार खाल्लाय.
भविष्यामध्ये ही पाहायला मिळेल का जोडी आम्हाला?
शंभर टक्के मिळेल. मामांचा पण आम्हाला पूर्ण सपोर्ट असतोय मोहिलच्या.
बर
ते आम्ही फोन केला की आम्हाला कधी नाही म्हणत नाही, शंभर टक्के हाणू म्हणते ते.
बर. अ, एवढी सर्व मित्र परिवार जमलाय, सर्व म्हणजे अ, गाव गावच्या जवळचं मैदान आहे, त्यामुळे एवढी जण आलेत का कसं काय म्हणजे?
नाही नाही, हे आमचं सातारा अं, आमचा एक रॉयल ग्रुप आहे, अं, एक साखरवाडी ग्रुप आहे.
बर.
आम्ही सगळे ग्रुप मिळून आमचा एकच ग्रुप आहे, पण आम्ही सगळे एकत्र कुठलंही मैदान असो आमची मुलं सगळी येतात, सगळ्यांचं यांचं सहकार्य असतंय सगळं.
बर.
अं, एक ना एक मुलगा लहानपासनं मोठेपातून सगळे आमचे अं, बैलासाठी येतात.
अ, सर्व मित्र परिवार आहे आणि त्यांचं प्रेम आहे म्हणून तुमचा बावऱ्या पळतोय म्हणावं लागेल.
शंभर टक्के मित्रपरिवार आहे आणि त्यांच्यासाठी आमच्या सगळ्यांसाठी बावऱ्या पोहतो आमच्या ग्रुपसाठी.
भविष्यामध्ये काय नियोजन बकासूर सोबत लगेच काय कसं काय?
नाही, शंभर टक्के करणार. आम्ही कधी मामाला फोन केला आणि मामा मामासनी नाही म्हणलेच नाही.
बर, म्हणजे पायरा मागितला ते शंभर टक्के पायरा देतात.
शंभर टक्के होय म्हणतात. शं हो, शंभर टक्के. कधी एक फोन गेला की आपल्याला नाही म्हणत नाहीत मामा.
बर, चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला. तुम्हाला पण आता अ, लांब नाही म्हणता येणार पण घरी जायचंय.
धन्यवाद. शंभर टक्के हो हो.
धन्यवाद.